नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बारामती ॲग्रो, रोहित राजेंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, अजित पवार राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री. नेमकं पवार कुटुंबाचं आणि या बारामती ॲग्रोचं नातं काय आहे आणि वारंवार केंद्रीय तपास यंत्रणा यांचा का हस्तक्षेप या बारामती ॲग्रो आणि पवार कुटुंबियांशी संबंधित असलेल्या ज्या काही उद्योग आहेत, इंडस्ट्रीज आहेत व त्यांचे जे काही व्यवहार आहेत त्या बाबतीत का वाढतो आहे, या सगळ्यांबाबत आपण चर्चा करणार आहोत. बारामती ॲग्रोची स्थापना साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेली, म्हणजे तेव्हा रोहित पवार हे सात आठ दहा वर्षाचे असतील कदाचित. पण आज तेच रोहित पवार या बारामती ॲग्रोचे कर्ते करविते आहेत. एम डी आहेत म्हणा, सी ओ आहेत म्हणा, जे काय आहे ते आहेत. आणि रोहित पवार यांच्या बोल घेवड्या स्वभावामुळे म्हणा किंवा आपण विश्वप्रवक्ता असल्यासारखं पार पुतीनपासून ते गल्लीतल्या एखाद्या चिल्लर कार्यकर्त्यापर्यंत सगळ्यांवर टीका टिप्पणी करणं, प्रत्येक गोष्टीत अधिकारवाणीनं वाद घालणं किंवा ट्विट करणं किंवा ट्यूट्यू करणं किंवा प्रतिक्रिया देणं, या त्यांच्या स्वभावामुळं त्यांना बऱ्यापैकी फटका बसलाय. पण ते स्वतःला शरद पवारांचे वारस समजतात किंवा कार्यकर्ते तसं समजून चालतात आणि त्यामुळं शरद पवारांनंतर त्यांची वारसा किंवा त्यांची गादी कोण चालवणार महाराष्ट्रात, तर ते रोहित पवार असंही चर्चेलं जातं. आणि याच सगळ्या गोष्टींचा कदाचित रोहित पवार यांना सध्या त्रास होतोय आणि भविष्यात देखील अडचणी निर्माण होऊ शकतात. तर मूळ प्रश्न हा आहे की बारामती ॲग्रो नेमकं करते काय? बारामती ॲग्रो या कंपनीच्या नावाखाली जनावरांचं पशुखाद्य असेल, इथेनॉल निर्मिती असेल किंवा चिकन व इतर बॉयलर अंडी वगैरे पुरवठा करण्याचं काम असेल, उत्पादन करण्याचं काम असेल, हे सगळं काम बारामती ॲग्रोच्या हेडखाली चालतं. साधारणपणे अठरा उद्योग या बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सुरू आहेत आणि त्यामध्ये साखर कारखाने चालवणे किंवा अवसायनात निघालेले किंवा अवसायनात काढण्यात येणारे कारखाने बोली लावून ते विकत घेणं किंवा भाड्यानं घेणं आणि त्या माध्यमातून साखर कारखानदारी वाढवणं हा देखील एक उद्योग बारामती ॲग्रोमार्फत केला जातो. आता हे सगळे उद्योग म्हणजे एखादा जर का मोठा उद्योजक असेल, त्याचे जर का भरपूर उद्योग असतील तर त्याला सरकार सहकार्य करतं. तशाच पद्धतीनं बारामती ॲग्रोला देखील दोन हजार बारा साली एम एस सी बँकेने म्हणजे शिखर बँकेनं, ज्या बँकेचे अनेक वर्ष अध्यक्ष हे अजित पवार होते. त्या एम एस सी बँकेनं कन्नड सहकारी साखर कारखाना विकत घेण्यासाठी फायनान्स केलं आणि तिथं खऱ्या अर्थानं बारामती ॲग्रोचा चंचू प्रवेश किंवा बारामती ॲग्रो डोळ्यावर आली. त्याचं कारण असं आहे की हायटेक इन्फ्रा नावाच्या एका कंपनीला या बारामती ॲग्रोनं स्वतःच्या भांडवलातून पाच कोटी रुपये दिले. आता हे पाच कोटी रुपये देताना ते कशाच्या बिहाफमध्ये दिलेले आहेत, त्याच्या अगेन्स्ट काय तारण घेतलेलं आहे का किंवा त्यांनी काही माल सप्लाय केलेला आहे का, या बाबतीत अनेक वाद आहेत, अनेक चर्चा आहेत. पण बारामती ॲग्रोनं शंभर ते दोनशे कोटी रुपयाचा कन्नड सहकारी साखर कारखाना अवघ्या पन्नास कोटीत विकत घेतला. तो विकत घेण्यासाठी एम एस सी बँकेनं त्यांना सहकार्य केलं, कारण अजित पवारच अध्यक्ष होते आणि तोपर्यंत हा सगळा व्यवहार पारदर्शी होता असं एम एस सी बँकेचं म्हणणं होतं. पण जेव्हा दोन हजार चौदामध्ये केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं आणि एम एस सी बँकेची चौकशी लागली, एम एस सी बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचं तत्कालीन जाता जाताचे मुख्यमंत्री जे होते पृथ्वीराज चव्हाण यांनी जी चौकशी लावली होती त्या चौकशीमध्ये एम एस सी बँक आणि अजित पवार यांच्यावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि एम एस सी बँकेनं ज्यांना ज्यांना कर्ज दिलेलं आहे किंवा एम एस सी बँकेकडून ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्या सगळ्यांची चौकशी सुरू झाली आणि तिथं बारामती ॲग्रोच्या बाबतीत संशयाचं वातावरण निर्माण झालं. आता बारामती ॲग्रो ही पवारांशी रिलेटेड आहे. पवार यांनी भाजपमध्ये यावं म्हणून त्यांच्यावर दबाव टाकला जातोय. अजित पवार तर सोबत आलेले आहेत, पण आता रोहित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी देखील यावं म्हणून त्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय, अशा देखील चर्चा आहेत. पण हे समजून घेणं गरजेचं आहे की बारामती ॲग्रोनं जी एक अठरा ते वीस उद्योग चालवणारी एक संस्था आहे, त्या संस्थेनं एक साखर कारखाना विक्री होत असलेला साखर कारखाना खरेदी करण्यासाठी जे काही बिडर, किमान तीन बिडर त्या ठिकाणी, तीन निविदा त्या ठिकाणी ज्या लागतात किंवा बोली लावण्यासाठी तीन जण जे लागतात, त्यातल्याच आपल्या एका ओळखीच्या किंवा भागीदारी असलेल्या एका हायटेक सोल्युशन्स किंवा हायटेक इन्फ्रा नावाच्या एका कंपनीला सोबत घेतलं. त्या कंपनीला पाच कोटी रुपये भागभांडवल दिलं. जी कंपनी अवसायनात निघण्याच्या तयारीत होती किंवा अवसायनात निघालेली होती त्या कंपनीला पाच कोटी रुपये भागभांडवल कशाच्या आधारावर दिलं किंवा पाच कोटी रुपये कशाच्या आधारावर बारामती ॲग्रोमधून ट्रान्सफर केले गेले याची चौकशी ईडी मार्फत केली जाते. कारण ईडीच्या म्हणण्यानुसार बारामती ॲग्रोनं मनी लॉन्ड्रिंग केलेलं आहे. आता मनी लॉन्ड्रिंग करणं हा गुन्हा आहे आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपात यापूर्वी उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांना जेलची हवा देखील खाऊन यावं लागलेली आहे. त्याच्यामुळं बारामती ॲग्रोचा जो व्यवहार आहे तो पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. आता अजित अजित पवार हे सत्तेत आहेत आणि ते सत्तेचा दुरुपयोग करून आपल्यावर जाणीवपूर्वक केसेस करतायत, आपल्याला त्रास दिला जातोय. यापूर्वी सुद्धा प्रदूषण महामंडळाकडून जाणीवपूर्वक आपल्याला आणि आपल्या बारामती ॲग्रोला नोटीस पाठवण्यात आली, आपल्याला त्रास देण्याचा उद्योग केला गेला, असे आरोप रोहित पवार करतायत, शरद पवार गटाचे सगळे नेते करतायत. पण मूळ हे कुणी सांगायला तयार नाही की शंभर दोनशे कोटी रुपयाचा कारखाना विकत घेण्यासाठी पन्नास कोटी रुपये जेव्हा तुम्ही एम एस सी बँकेकडून कर्ज घेता तेव्हा तुमचं मूळ भाग भांडवल किती होतं, बारामती ॲग्रोचा टर्नओव्हर किती होता, बारामती ॲग्रो असे कोणते कोणते उद्योग करत होती की साखर कारखाने विकत घेण्यासाठी म्हणून एम एस सी बँक त्यांना कर्ज देते. बरं, एम एस सी बँकेने कर्ज दिलं, ते त्यांनी परत फेडलं नाही फेडलं हा नंतरचा भाग आहे. पण त्या ठिकाणी लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी जी रक्कम बारामती ॲग्रोकडून त्यांच्याच एका सहकारी संस्थेला किंवा त्यांच्या नजीकच्या कार्यकर्त्याच्या फर्मला दिली जाते, मग हे पैसे कुठून दिले गेले, हे मनी लॉन्ड्रिंग नाहीये का? या बाबतीत कुणीही शरद पवारांच्या शिल्लक राष्ट्रवादीमधील कुणीही नेता या बाबतीत अधिकृतपणे बोलायला तयार नाही. फक्त ही सूडबुद्धीने केलेली कारवाई आहे, जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी केली गेलेली कारवाई आहे असंच बोललं जाते. रोहित पवार सुद्धा या बाबतीत खुलासेवार काही बोलायला तयार नाही आहेत. रोहित पवार देखील महापुरुषांचे फोटो टाकून हे प्रकरण वेगळीकडं जाती धर्माच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न करतायत. जेव्हा रोहित पवार यांची भरभराटीचा काळ होता तेव्हा त्यांना ह्या सगळ्या महापुरुषांचे फोटो टाकून एखादं ट्विट करावं वाटलं नाही, पण आता मात्र अडचणीत आल्यानंतर ते महापुरुषांचे फोटोचा आधार घेऊन नेमका कोणता संदेश देऊ इच्छित आहेत हा देखील एक महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. जर का तुम्ही क्लीन आहात, जर का तुम्ही स्वच्छ आहात, जर का तुमच्यावर एकही दोष किंवा दोषारोप सिद्ध होणार नाही तर तुम्ही चौकशीला सामोरं जायला काहीच अडचण नाही. पण जर का तुम्ही दोषी असाल तर मग तो पाच रुपयाचा मनी लॉन्ड्रिंगचा भ्रष्टाचार असो, पाच कोटीचा असो की पाच हजार कोटीचा असो, तुम्हाला चौकशीला सामोरं जावं लागेल. तुम्हाला त्या चौकशीमध्ये जर का तुम्ही दोषी ठरलात तर तुम्हाला कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जावं लागेल. त्यामुळं रोहित पवार, शरद पवार आणि त्यांचे शिल्लक राष्ट्रवादीमधील जे काही सहकारी आहेत ते जो काही थयथयाट करतायत तो अनाठाई आहे असं आज तरी वाटतंय. आणि या गोष्टी कुणीच समोर येऊन सांगायला तयार नाही, त्यामुळं संशय अधिक बळावतो आहे.